वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा वाद अद्याप कायम आहे. अशातच आज मुंबईमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये ओबीसी नेत्यांची बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीसंदर्भातली माहिती काँग्रेसचे नेते Vijay wadettiwar यांनी दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या बैठकीमध्ये Hyderabad gazette संबंधी Gr वर प्रश्न उपस्थित करणार असल्याचंही Vijay wadettiwar यांनी सांगितलंय. मराठा आरक्षणाच्या हैदराबाद गॅझेटला ओबीसी नेत्यांनी विरोध केला असून त्या गॅझेटमध्ये बदल करावा अशी मागणी केली जाते. त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी ही बैठक बोलावल्याची माहिती आहे. राज्य सरकारनं ओबीसी समाजाच्या मागण्यांसाठी ओबीसी उपसमितीची स्थापना केली होती. सध्या मंत्री Chandrashekhar bawankule या समितीचे अध्यक्ष आहेत.
आंदोलन पुकारलं होतं आणि या Vijay wadettiwar जी संघटना आहे, बाकी इतर राष्ट्रीय इतर जे ओबीसी संघटना आहे, या संघटनेची आणि राज्य सरकारची बैठक आहे. मला वाटतं की निश्चितच याच्यातून तोडगा निघणार, जे संघटना आहे त्यांचं समाधान आजच्या बैठकीतनं होणार हे मला खात्री आहे.